है. पालघर से बहुत लोग दादर में आए थे साड़ी लेने के लेने के लिए. यही साड़ी ढूंढ ढूंढ के आया था लेने के लिए. इसके लिए.
असं नवीन हनीकॉमचा तवा आहे, याच्यात चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काय होतं यामध्ये.
ते तुम्ही ट्राउझरवरती, स्कर्टवर वगैरे वापरू शकता.
फोल्ड कर सकते हैं, स्पेस सेविंग रहेगा ये.
गॅसचं गरम भांडं उचलायचं आहे आणि याच्यावरती ठेवायचं आहे. गरम पाणी ठेवा. सिलिकॉनचं मॅट आहे.
पेट्या आहेत, इनविजिबलचे सेट्स आहेत, मंगळसूत्र.
कस्टमाइज केलेल्या साड्या असतील आपल्याकडे.
चहाचा, कॉफीचा, रक्ताचा, शाईचा, हळदीचा, तेलाचा, जिथे इथे डाग असेल फक्त सुक्या कपड्यावरती स्प्रे करून घ्या.
कोलेस्ट्रॉलसाठी एकदम रामबाण. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या पालघरमध्ये प्रथमच स्मितहास्य आयोजित भव्य ग्राहक पेठ हे एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. स- अ, Yashavi Banquet Hall, Chintupada Road, bidko जवळ हे अ, पालघर वेस्टला हे एक्झिबिशन आहे. ह्या एक्झिबिशनचा कालावधी आहे तीस जानेवारी ते सात फेब्रुवारी आणि टायमिंग आहे दुपारी बारा ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर सर्व पालघरकरांना विनंती आहे की अवश्य ह्या एक्झिबिशनला भेट द्या. खूप छान छान असे स्टॉल तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. विविध प्रकारचे स्टॉल ह्या एक्झिबिशन मध्ये आहे. तर पालघरकरांनो, अवश्य ह्या एक्झिबिशनला भेट द्या आणि छान छान वस्तू खरेदी करा.
नमस्कार, माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवीज माहेरचा आहेर. आपल्याकडे हँड पेंटिंगमध्ये खूप सारी व्हरायटी असते. अ, आपण आहोत पालघरला. माझ्याकडे आपण अ, सगळी आता व्हरायटी बघूया. हे मल कॉटन आहे. त्याच्यानंतर खादी कॉटनमध्ये पारिजात आहे. त्याचबरोबर अशा प्लेन साडी असणार, त्याच्यावर ब्लाऊज पीस आहे. हे खादी कॉटनवर हँड पेंटिंग केलेल्या साड्या आहेत. प्लेन साडी असणार आहे आपल्याकडे. त्याचबरोबर टिश्यू आहे, अ, महेश्वरीमध्ये असणार आहे. कॉटनमध्ये खूप सारं कलेक्शन आलेलं आहे. अ, त्याचबरोबर आपल्याकडे महेश्वरीमध्ये पण कलेक्शन आहेच. असं कस्टमाइज केलेल्या साड्या असतील आपल्याकडे. तर तुम्हाला हँड पेंटिंगमध्ये काही व्हरायटी बघायची असेल तर सगळ्यांनी जान्हवीज माहेरचा आहेर या स्टॉ स्टॉलला व्हिजिट करायची आहे लवकरात लवकर. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight nine eight six two eight five four three आणि माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी अंडरस्कोर माहेरचा आहेर.
नमस्कार, माझं नाव रोशनी सालप. माझ्या ब्रँडचं नाव आहे रोतिक कलेक्शन. आपण पालघरला पहिल्यांदाच आलो आहे. अं, छान छान असं कॉटनचं आपल्याकडे कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. लॉंग कुर्तीज आपल्याकडे आलेलं आहे कलेक्शनमध्ये. थ्री पीस सूट्स आहेत. टू पीसमध्ये पण आपल्याकडे थोडं युनिक कलेक्शन आलेलं आहे. वन पीसमध्ये पण आहे, स्ट्रीपमध्ये, स्लीवलेसमध्ये आहे. त्यानंतर असे आपले हॉट सेलर असे पीसेस आहेत जे प्लेनमध्ये तुम्ही कुर्तीवरती, आपल्या ट्राउझरवरती, स्कर्टवर वगैरे वापरू शकता, ऑफिस वेअरसाठी वापरू शकता. प्लेन शॉर्ट टॉप्स आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर पॅन्ट्स आहेत डेली वेअरसाठी.
अच्छा, कशा आहेत त्या पॅन्ट?
प्लेन मध्ये, प्रिंटेड मध्ये. अं, साडेचारशे साडेपाचशे आपली रेंज असणार आहे.
ओके.
अं, त्याच्यानंतर स्लीवलेस मध्ये पण आहेत आपल्याकडे. रिव्हर्सेबल जॅकेट्स आहेत, दोन्ही साईडने तुम्ही वापरू शकता त्याच्यामध्ये.
ओके.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण एक पॅटर्न आहे.
हे रिव्हर्सेबल जॅकेट आहे.
रिव्हर्सेबल जॅकेट्स आहेत. तर आपल्याला ऑनलाईन सुद्धा कॉन्टॅक्ट करायचं असेल तर eight seven six seven double seven five nine two nine हा माझा नंबर आहे. तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पालघरमध्ये व्हिजिट करा.
नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव ओमकार मार्केटिंग. माझ्याकडे असा बिडाचा तवा आहे, वळसवलेला आहे, रेडी टू यूज आहे. याच्यात तुम्ही डोसे करा, घावणे करा, आंबोळे करा, तुम्ही याच्यात जर भाकरी केल्यात तरी चालतील. यामध्ये आमचा असा तुम्ही पाहिजे असेल तर असा नवीन हनीकॉमचा तवा आहे. याच्यात चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काय होतं. यामध्ये तुम्हाला अशी कढई येते तळण्यासाठी. यामध्ये तुम्हाला अशा हँडल्सवाल्या कढया येतात. त्यामध्ये तुम्ही असं बघू शकता की काटवाला डोसा तवा सुद्धा आहे. त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर आमच्याकडे असे पितळाचे टोप सुद्धा आहेत. हे कलई केलेले आहेत आतून. हे अडीच ते तीन वर्ष कलई जाणारी नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला बिर्याणी पॉट मिळेल, त्यामध्ये तवा मिळतो, लंगडी आहे, कढाई आहेत, खूप सारी भांडी आहेत, किचन वेअरमध्ये आहे, लोखंड आहेत. ही सगळी जी भांडी आहेत तुम्ही इथे खरेदी करायला येऊ शकता. माझा नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. Thank you.
नमस्कार, माझं नाव विद्या परब. माझ्या ब्रँडचं नाव आहे संस्कृती. शृंगार दागिना आमचा, शृंगार तुमचा. आपल्याकडे आहेत हाय गोल्डमध्ये नेकलेस सेट्स. त्याच्यानंतर अ, आपल्याकडे तन्मणी आहे, चिंचपेट्या आहेत, इनविजिबलचे सेट्स आहेत, मंगळसूत्र, नथी आहेत, बुगड्या आहेत, अमेरिकन डायमंडची मंगळसूत्र आहेत, ट्रॅडिशनल इयरिंग्स आहेत, अमेरिकन डायमंडची अ, कानातले आहेत, चोकर सेट आहेत आपल्याकडे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे. हे आहेत अ, कानवेल आहेत आपल्याकडे, तसेच कानाचे वेगवेगळे प्रकार आहेत. अमेरिकन डायमंडचे आपल्याकडे नेकलेस सेट पण आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्याकडे सगळे नेकलेस सेट आहेत. तर जरूर जरूर आमच्या स्टॉलला भेट द्या. धन्यवाद.
ताई नमस्कार. आपल्याकडे सगळे क्लिनिंगचे प्रोडक्ट्स आहेत. तसेच हे कॉफी बीटर आपल्याकडे आलंय. चार्जिंगचं आहे, युएसबीचं. तीन स्पीड आहेत त्याला, फर्स्ट स्पीड, सेकंड आणि थर्ड अशा तीन स्पीडले चालणार. सी टाईपचा कॉर्ड दिलाय आपण चार्जिंग करायला. एक तास चार्ज करायचंय, नॉनस्टॉप ते पाच ते सहा तास असं चालणार आहे. हा टू हंड्रेडचा आयटम आहे. तसंच आपला हा लायटर आहे युएसबीचा. जसं मेणबत्ती लावा, दिवे लावा, कापूर जळा, कापसाची मेणाची वास सुंदर प्रकारे याच्यामध्ये जळणार आहे. चार्जिंग करायचं आणि वापरायचं आहे. हा वन फिफ्टीला आयटम आहे. तो जसं रोटी रॅपर क्लॉथ आहेत, फरशी पुसायचं कापड आहे. तसं स्पेशल आपला हा किचनचं कापड आहे, मॅजिक टॉवेल. जसं घरामध्ये तुम्ही कपडा पिळताय तसं याला पिळायचं. ओटावरती पाणी, तेल, ऑइल, धूळ, माती, डस्ट, कचरा जिथे पाणी पडेल तिथे ठेवा, उचला, जागेला ड्राय करतं कोरडं. म्हणजे पुन्हा तिथे कपडा, पेपर, क्लॉथ लावायची गरज लागत नाही. हा एकशे वीस ला एक आहे. दोनशे रुपयाला तुम्हाला दोन कापड येणार.
सहा सहा महिने कपड्याचा लाईफ आहे, सुंदर प्रकारे यूज आहेत. तसंच हे हॉट प्लेट्स आलेत नवीन आयटम. गॅसचं गरम भांडं उचलायचं आहे आणि याच्यावरती ठेवायचं आहे. गरम भांडी ठेवा, सिलिकॉनचं मॅट आहेत. ऑइल बॉटल स्प्रे बघा, घावणाना आंबोळांना आपण डायरेक्ट स्प्रे करायचं तेलाचं. याला ओपन केलं तर तेल ओतायला याचा सुंदर प्रकारे वापर आहे. मेन म्हणजे तेलाची बॉटलला वगैरे लागत नाही, चिटकत नाही, ऑइल याला स्टिक होत नाही. हा टू फिफ्टीचा आयटम आहे, दोनशे पन्नास. तसं लिक्विड सोप डिस्पेन्सर आहे. भांड्यांचा साबण याच्यात ठेवायचा आहे. स्क्रबरमध्ये ऑर्डिनरी स्क्रबर वापरलं तरी चालेल. स्पेशल याला हँड वॉश पण दिलेला आहे इकडे, हँड वॉश म्हणून वापरताना टू इन वन याला बनवलंय. वन फिफ्टीचा आयटम आहे. फ्रीजचे मॅट्स आहेत, स्पॉन्ज आहेत, आईस रोलर आहे, पोर्टेबल आयरन आहे. बाहेर कुठे जाताय प्रवासाला घेऊन जाता येतं, छोटंसं कॅरी करायला सुंदर आहे. स्पीड दाखवल्यात, medium speed, high speed, low speed, तीन स्पीड मध्ये चालतं. हा सेव्हन फिफ्टीला आयटम आहे, सातशे पन्नासला येतं. जसं ब्लोअर आलं एक नवीन, कचरा उडवण्यासाठी, जे धूळ माती डस्ट जिथे अडकलेला असेल ते बाहेर फेकायला वापरता येतं तुम्हाला. व्हॅक्युम क्लीनर वगैरे आहेत, जाळी साफ करायचा ब्रश आहे, स्पिन मॉप आहे आपला एक, लादी फरशी भिंत पुसायला. पाण्यामध्ये बकेटमध्ये ओला करा, मागे पुढे करा, ड्राय होतं मॉप. हाताने बियाची गरज नाही, हात फिरवणार तसं मॉप फिरतं. भिंत, टाईल्स, हॉल, ग्लास, फर्निचरला सुंदर प्रकाराचा वापर आहे. पाण्यात टाकलं, पिळला गेला, ड्राय होतं, क्लीन होतं. हा फाय हंड्रेडला आहे. छोटंसं फोल्डिंग आहे, लाईट वेट आहे, वजनाला एकदम हलका येते. हा पाचशे रुपयाला आहे. असे बरेच आपल्याकडे क्लिनिंगचे प्रोडक्ट मिळतील आपल्याकडे. आपला नंबर आहे eight zero eight seven three six double zero eight four.
न- नमस्कार मॅडम. मॅडम, आमच्या ना अं, आमच्या ना याचं ना नाव आहे ना मधुरा ना फूड्स नाव आहे आमचं याचं. आमच्याकडे ना हे ना सर्व रेडीमेड ना पीठ आहेत बघा आपल्याकडे. ऍक्च्युअली प्रिमिक्स सर्व आहे. थालीपीठ पासून थालीपीठ आहे, आंबोली पीठ आहे, घावन पीठ आहे. परत ना ढोकल्याचे ना प्रिमिक्स आहेत तीन बघा आपल्याकडे. खमंग ढोकला आहे, पांढरा ढोकला आहे, मिक्स डाळ ढोकला आहे. दुसरी आपल्याकडे ना प- हे ना हे ना हे ना पीठ आहे बघा, कुडीत कुलीत ना पीठ आहे आपल्याकडे. दुसरं आपल्याकडे हे ना बेसनाचे प्रिमिक्स सर्व. नाचणी आहे, सत्तू लाडू आहे, बेसन लाडू आहे, मिक्स डाळ आहे, मेथी आहे बघा आणि प्रिमिक्सच सर्व आहे. दुसरं आपल्याकडे गोडा मसाला, जिरा पावडर ठेवतो आपण, अ, गरम मसाला आहे, मेटकूट आहे, पोहे, सांगली मिरची आहे बघा आपल्याकडे. जा हे ना हे सुंठाची ना पूड आहे बघा, ऍक्च्युअली प्युअर सुंठ आहे. आणि आपल्याला हे जर जर तुम्हाला जर तर मागवायचं जर तर असेल असेल तर ना अ, तिथे आमचा ना कॉन्टॅक्ट नंबर ना दिलेला आहे, तर त्याच्यावर तुम्हाला ना डिलिव्हरी ना भेटेल.
अ, नमस्कार, माझं नाव सचिन जावळे आणि आपण आला टकले बंधूंच्या स्टॉलवरती. आपल्याकडे युनिक असे प्रोडक्ट आपले पाहू शकता आपण. थालीपीठ भाजणीचं पीठ आहे, नाचणी घावण्याचं पीठ आहे, ज्वारी घावणं पीठ आहे, पौष्टिक भाकरी पीठ आपल्याकडे आहे.
लाडूमध्ये आपल्याकडे व्हरायटीज आहेत. बेसन लाडू आहे, मेथी लाडू आहे, नाचणी लाडू आहे, कॅल्शियम आहे, ओट्स मखाना, प्रोटीनचा लाडू आहे. आणि स्नॅक्समध्ये आपले व्हरायटीज बरेच आपण आणले आहेत यावेळी. मल्टीग्रेन चकली आहे, नमकपारा आहे, मसाला मुरकू आहे, प्लेन मुरकू आहे, नाचणीची चकली आहे, मुगाच्या डाळीची चकली आहे, मुगाच्या डाळीची भाकरवडी पण आहे. प्लस आपल्याकडे अं, मुगाच्या डाळीची शेव आहे, पुन्हा गार्लिक शेव आहे, तिखट शेव आहे आणि भाजणीची चकली आहे. अजून नाश्त्यामध्ये अजून आपण हे आणले चिप्स आहेत आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे. हे आपले ब्रोकोलीचे चिप्स आहेत, पुन्हा हे आपले बीटरूटचे चिप्स आहेत, पुन्हा हे प्लेन ज्वारी आहे, मल्टीग्रेन आहे आपल्याकडे आणि नाचणीचे चिप्स आहेत आपल्याकडे. या साईडला बघायला गेलं तर आपल्याकडे लोणची पण आहे आपल्याकडे. लिंबू गोड आहे, आंबा गोड आहे, मिरची आहे, पुन्हा लिंबू तिखट, आंबा तिखट वगैरे आहे, मिक्स आहे. हे सर्व लो- लोणचीचे प्रकार आहेत. आणि मसाले पण आपण आणले आहेत या- यावेळी. त्यामध्ये पावभाजी मसाला, छोले मसाला, गोडे मसाला, चाय बिर्याणी मसाला, सेलम हळद आहे, केसरी दूध मसाला, फिश मसाला आहे, शाही गरम मसाला आहे, मालवणी मसाला आहे आणि दाल फ्राय मसाला आपल्याकडे आहे.
बोला.
नमस्ते मैडम, ये मेरा कश्मीरी कुर्ती है आपका। ये सब लॉन्ग में आएंगे आपके, कॉटन रहते हैं।
अच्छा.
ये प्योर कॉटन रहते हैं, कलर कपड़े की फुल गारंटी रहती है। मशीन वॉश, हाथ वॉश कुछ करो, जैसा है वैसे ही रहेगा आपका।
ओके.
इसमें आपके ये सब कलर आते हैं। मेहंदी ग्रीन है, मल्टी शेड है। इसमें कोई कलर की लेगिंग्स, प्लाजो, पटियाला, शरारा कुछ भी डालिए आप। इसका एक आपका एक ये पिंक पे आपका आएगा। इसमें आप व्हाइट कलर की लेगिंग्स या पिंक कलर की लेगिंग्स डाल सकती है आप। ये सब लॉन्ग में आते हैं आपका, शॉर्ट में भी आता है आपके। जींस वगैरह पे लेगिंग्स, प्लाजो, पटियाला, शरारा कुछ भी डालो, मल्टी सेट रहता है।
अच्छा.
कोई कलर के लेगिंग्स, प्लाजो, फाइव फिफ्टी, हजार के दो, शॉर्ट लॉन्ग कोई भी लो आप, हजार के दो रहते हैं आपके।
अच्छा.
बाकी ये सब कलर वैरायटियाँ आपके आएंगे सब।
आणि त्याच्यामध्ये कलर्स वगैरे लावलेले आहेत, बघू शकता. शॉर्ट मध्ये पण आहेत आणि लॉंग मध्ये पण बघू शकता. तसे काश्मीरी वर्कची कुर्ती आहेत कॉटन मध्ये.
नमस्कार मॅडम, माझं नाव रिंकी आहे. माझ्या ब्रँडचा मीनाक्षी ज्वेलर्स. हे बघा, तुम्हाला मी नवीन कलेक्शन आलं आहे मंगळसूत्रामध्ये, वन ग्राममध्ये आहे ते.
हे वन ग्रॅम मध्ये आहे?
ते हां हां हो, ते पंधराशे स्टार्टिंग रेंजमध्ये आहे तो.
अच्छा.
हां, आणि पॉलिसी पण वॉरंटी वगैरे आहे दोन वर्षाचे.
ओके.
हां, हे बघा, आणि कॉप नाही नाही, ते असं बँटेक्समध्ये आहे आपला.
हे पण वन ग्रॅम मध्ये आहे? बँटेक्स मध्ये कसे आहे हे?
हो हो कॉप कॉप ते पाचशेला आहे आणि मोठे घेणार ते साडेसातशेला आहे.
अच्छा. आणि हे डायमंड मंगळसूत्र?
मग ते साडेनऊशेला आहे. ते एडी ते ते सिल्वर बेसिकमध्ये आहे तो.
साडे नऊशे आहे.
मी तुम हां, हो हो मी सिंगलमध्ये पण आहे.
सिल्वर बेसवर केलेलं आहे. ओके.
तुम्हाला किती लेंथ हवे ना ते तुम्हाला मी करून देणार.
आणि विथ इयरिंग्स आहे का हे?
विथ इयरिंग्स तुम्हाला हवे तर विथ इयरिंग्स भेटणार, नाही तर तुम्हाला सिंगल हवे तर सिंगल पण भेटणार.
ओके. ओके.
हा गजरा माल आहे, तर आता नवीन कलेक्शन आम्ही आणले आहे.
अच्छा.
ते साडेनऊशे पासून स्टार्ट आहे.
ओके. साडे नऊशे पासून स्टार्ट आहे.
हा हा, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भेटणार.
अच्छा.
हां, भरपूर कलर्स वगैरे आहे.
त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत, बघू शकता, भरपूर कलर्स आहेत.
हां, हो हो.
छान आहे कलेक्शन माळेमध्ये बघू शकता.
आहे. हम्म, सुंदर मस्त.
छान आहे.
वगैरे.
अच्छा, मोत्यांचे बँगल्स पण आहेत तिथे बघू शकतो.
हो हो मोत्यांचा पेंडंट सेट्स वगैरे, ब्रेसलेट वगैरे सगळं आहे माझ्याकडे.
जी, मेरा आकृति कोलकाता हैंडलूम का ब्रांड है साड़ी, और हमेशा के लिए ये हमारा ट्रेडमार्क है। ये देखिए, सिक्स फोर्टी में आएगा, खादी का है।
अच्छा.
पालघर से बहुत लोग दादर में आए थे साड़ी लेने के लेने के लिए, यही साड़ी ढूंढ ढूंढ के आया था लेने के लिए। इसके लिए हम लोग, मैं पहली बार मैं पालघर में आया बहुत उम्मीद से, ताकि उस टाइम लेके गया तो मैं सोचा था इस टाइम आए पालघर के एकदम सामने, आपका घर के सामने हाजिर हुआ साड़ी लेके। आप लोग आइए ज़रूर। ये छोटा भाई है, आठ सौ का है, छः सौ चालीस। कोई भी साड़ी लीजिए, मेरा पास आपको ट्वेंटी परसेंट डिस्काउंट काटने के बाद ही मिलेगा। और एक खादी सिल्क में है, खादी सिल्क के ऊपर है, ब्लाउज पीस के साथ आएगा, होम वॉश है, घर पे धो सकते हैं, कलर फास्ट है, विद ब्लाउज पीस है। ये वाला ट्वेल्व फिफ्टी है, उसमें आपको ट्वेंटी परसेंट लेस होएगा, थाउजेंड रुपीज़ आएगा। लेके आया एकदम न्यू बॉर्न बेबी, मार्केट में जस्ट अब भी आया है।
अच्छा.
ये मसलिन है, ठीक है, मसलिन सिल्क है, विद कलमकारी डिजाइन है, एकदम डिफरेंस है। हाँ, इतना मैं बोल सकता है, ये साड़ी पहनने के बाद आपको आजू बाजू वाला देख के जलेंगे जरूर। ये साड़ी ये देख लीजिए, होम वॉश है, घर पे धो सकते हैं, कलर फास्ट है, कलर का गारंटी आएगा।
ओके. हे कलमकारी प्रिंट है.
ये कलमकारी प्रिंट है, इसमें आपको डिफरेंट डिफरेंट प्रिंट आएगा। ये देख लीजिए, ये भी एक है, ये भी एक है, ये देख लीजिए,
ये क्या रेंज है इसकी?
ये वाला सोलह सौ का है, बारह सौ अस्सी आएगा आपको,
अच्छा, सोलह सौ है, बारह सौ अस्सी में आएगा.
बारह सौ अस्सी विद ब्लाउज पीस है, एकदम न्यू न्यू वाला है। प्लेन वाला टिश्यू मिलता है, बट ये एकदम नया है। ये भी आपको अठारह सौ का है, एक हजार चार सौ चालीस आएगा।
अच्छा, नेक्स्ट स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये हा लिकाना ड्रायफ्रूटचा स्टॉल आहे. तिथे बघू शकता तुम्हाला ए टू गिरगाईचे तूप आहे, तसंच सीबकथॉर्नचे प्रोडक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत, बघू शकतात. आणि ड्रायफ्रुट्स मध्ये पण भरपूर सारी व्हरायटी इथे आहे. खूप सारी व्हरायटी आहे ड्रायफ्रुट्स मध्ये आणि ए वन क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळणार आहेत. अंजीर आहे, ए वन क्वालिटीचं अंजीर सुद्धा आहे इथे. तसंच ह्या स्टॉलवर तुम्हाला एक पाकळी लसूण सुद्धा इथे मिळणार आहे, बघू शकता. तो बीपी कोलेस्ट्रॉल साठी एकदम रामबाण असा हा लसूण ह्या स्टॉलवर तुम्हाला मिळणार आहे. तर पालघरकरांनो, नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा. असे खूप सारे छान छान प्रोडक्ट तुम्हाला ह्या स्टॉलवर पाहायला मिळणार आहे आणि ए वन क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स तुम्हाला ह्या स्टॉलवर पाहायला मिळणार आहे. मंडळी,
नमस्कार, आपल्याकडे सर्व नैसर्गिक आणि नॅचरल प्रोडक्ट आहेत. आपल्याकडे विविध प्रकारची सरबत वगैरे आहेत. माझ्याकडे आवळा आणि हल्दीचं सरबत आहे, आवळा आळा लिंबू आहे, आवळा गुलकंद आहे, जिरा मसाला आहे, हापूस आंबा आहे, पेरूचा आहे, कोकम सरबत आहे. ऑइल फ्री लोसड लोणचे, ती कमी तेलातली लोणचं, लिंबाचं गोड आहे, मिरचीचं आहे, शुगर फ्री सरबत आहे, जलजिरा सरबत आहे, आवळा शुगर फ्री पेस्ट आहे, आवळ्याचा ज्यूस, कैरीचा ठेचा आहे. हे तेल तिखट नसलेलं आंब्याळा रस, हे जिभे ठेवण्यासाठी, हे कोलेस्ट्रॉल वगैरे असेल त्याच्यासाठी छान. अं, वडे आहेत, आंबावडी आहे, आळा लिंबाची आहे, सोलकडीचं रेडमिक्स आहे. पूर्ण पाऊच मध्ये अर्धा लिटर पाणी घाला, पाच ग्लास सोलकढीत आहे. ही झटपट बनवायला छान पाहुण्या वगैरे, फक्त पाणी घालायचं झालं. सहा महिने अशीच अशी राहते फ्रीजच्या बाहेर. केशरबेलची अर्क आहे, कोकम आगळ आहे, आळा लिंबू पाचक डायजेस्टिव्ह, ऍसिडिटी अपचन वगैरे झालं की घ्यायला, पाणी किंवा ताकामध्ये घ्यायचं. खजूर चिंचेची चटणी आहे. तसंच नॅचरल जाम आहेत, अननसाच्या फोडींचा आहे, हापूस आंब्याचा आहे, आवळा आणि गुलकंद आहे. हे सर्व नैसर्गिक आणि नॅचरल प्रोडक्ट आहेत. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा कलर एसेन्स वगैरे वापरलाय, अगदी तुम्ही लहान मुलांना देऊ शकता आणि फ्रीजच्या बाहेर वर्षभर राहतात. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight double two six eight seven six eight seven.
नमस्कार, माझं नाव हर्षा आहे. आपला एकदंत मालवणी मसाल्यांचा स्टॉल आहे. आपण मसाल्यांपासून सुरुवात करूया. हा मालवणी मसाला येतो आपला. हा फिश कढी येणार. हा गरम मसाला आहे. कुळीथ पीठ आहे, पिठी जात्यावरती दळलेली आहे. थालीपीठ आहे, वड्याचं पीठ आहे, हे आंबोळीचं पीठ आहे, घावन पीठ आहे. तसेच आपल्याकडे डांगर पीठ सुद्धा असतं. त्याच्यानंतर हा फ्राय मसाला आहे. ही काश्मीर आगरी मसाला आहे, काळा मसाला आहे. लाडू आहेत आपल्याकडे, लाडू, शेव लाडू, खडके लाडू, बुंदी लाडू, शेंगदाणे लाडू, मालवणी खाजा. ही ताकातली मिरची येईल, ही सांडगी मिरची येईल. फणस पोळी, आंबा पोळी आहे, चहाचा मसाला, ताक मसाला आहे. आपल्याकडे अठरा प्रकारचे लोणचे आहेत. ही त्याच्यानंतर चटण्यांमध्ये आपला लसूण शेंगदाणा, शेंगदाणा लसूण, जवस, कारळ, हे मोती आला आहे.
हे कशा आहेत चटण्या?
साठ रुपये.
साठ रुपयाला.
हो. आणि हे येईल कोकम मोती आला.
ओके.
अं, त्याच्यानंतर हे आहे सोलं, आमसुलं आणि मध. तांदूळ उकडीचे पोहे आहेत. सरबतांमध्ये कोकम सरबत, कैरी पन्ह, पाचक, आवळा सरबत, आवळा ज्यूस, आगळ अशा पद्धतीने आपलं सगळं कोकणातला हा स्टॉल आहे. तर तुम्ही नक्की आपल्या स्टॉलला भेट द्या आणि.
नमस्कार, माझं नाव सुनील भोसले, मी नमिता एंटरप्राइजेसमधून आलोय. आमच्याकडे कपड्याचे डाग काढायचे लिक्विड आहेत. कपड्यावरती कोणताही डाग असेल, चहाचा, कॉफीचा, रक्ताचा, शाईचा, हळदीचा, तेलाचा, जिथे इथे डाग असेल फक्त सुक्या कपड्यावरती स्प्रे करून घ्या.
घरात असे नायलॉन ब्रश असतात, त्यांनी साफ करायचे. कपड्याचा रंग जात नाही पण डाग निघून जातो. एकदा डाग निघाला की कपडा धुवून टाका. सफेद कपडा, कलरफुल कपडा कोणताही असू दे, खाली सुक्या कपड्यावरती स्प्रे करून द्या. कपड्यांच्या अलावा तुम्ही स्टाईल लादी आहे, काच आहे, मुलं भिंती लिहितात ते पण साफ होतात. फ्रीज, वॉशिंग मशीन, शेगडी आणि एक्झॉस्ट फॅन हे पण साफ होतात. याच्यात ब्लीच आणि ॲसिड नसल्यामुळे कपड्यांचे रंग जात नाही पण डाग सगळे निघतात. एवढे सगळे डाग निघतात, चहाचे, कॉफीचे, रक्ताची, शाईची, हळदीचे. मग जिथे इथे डाग असेल फक्त सुक्या कपड्यावरती स्प्रे करून घ्या, नायलॉन ब्रशने साफ करून कपडे धुवून टाका, पूर्ण क्लीन होतात. आणि आपल्याकडं पेस्ट कंट्रोलचे लिक्विड पण आहे. झुरळ, पाल, मुंगी, मच्छर, ढेकूण, वाळवी, गोम सगळ्यांसाठी वेगवेगळे पण आहेत, ऑल इन वन सगळ्यासाठी. आणि हे नीम हर्बल पासून बनवलेले आहे. घरात लहान मुलं असू द्या, वयस्कर माणसं, या पाळीव प्राणी, कोणाला हानिकारक नाही, पण तो रिझल्ट शंभर टक्के आहे. झुरळ असेल, पाली असेल, मुंगी असेल, उंदीर असेल, सगळे नष्ट होतात. सुपर शाईन बघा, नवीन घेतो व्हाईट कपडे कोरे पान असतात, कालांतरित पिवळे होतात, धूळ मिट्टीने डल होतात. काय करतात, जेवढा कपडा भिजेल बकेटमध्ये तेवढंच पाणी घ्यायचं, दोन झाकण लिक्विड टाकायचं, घरातला थोडा सर्फ टाकायचा, मिक्स करून कपडा अर्धा एक तास भिजत ठेवा. एक तासानंतर कपड्याला धुवून टाका. पूर्ण जसा तुम्ही नवीन घेताल तसा व्हाईट कोरा पान होतो, मल्टी कॉलर बिलर सगळं क्लीन होऊन होतं. आणि आपल्याकडं जेल आहे, झुरळ आणि मुंग्यांचं जेल आहे. किचनच्या प्लॅटफॉर्मवरती टाकून द्यायचं, ट्रॉलीच्या खाली टाकून द्यायचं, झुरळ मुंग्या येणार, खाणार आणि नष्ट होणार. असे असेच आमचे हे प्रोडक्ट आहेत.
मिट्टी का जग है पानी पीने के लिए, पूरा प्योर मिट्टी है, इसमें मिट्टी का है, इसमें पानी पियेंगे तो ठंडा रहेगा और हेल्थ के लिए भी बहुत अच्छा होता है।
ओके. मिट्टी काय है? अच्छा.
सुराही भी है हमारे पास मिट्टी की, पानी पीने के लिए। इसके साथ में हमारे पास छोटी साइज भी है, हाँ, प्लेट भी आएंगे खाना खाने के लिए।
ओके. छोटी भी है साईज.
इसमें ऑयल ऑब्जर्व हो जाता है, खाना खाएंगे ना तो टेस्ट ही अलग रहेगा इसका। जाम के लिए कप है हमारे पास, धूप के लिए भी है, लोबान के लिए भी है। ये हमारे पास डेगची सेट है, इसमें भाजी सैलन कुछ भी रख के आप सर्व कर सकते हैं।
ओके.
पूरा सेरेमिक है, कुछ भी नहीं साइड इफेक्ट होने वाला इससे। बाउल है मैगी के लिए, पास्ता के लिए, सूप के लिए। ऐसी बहुत सारी वैरायटीज आपको मिल जाएंगी सेरेमिक में। ऑल मतलब आपको जो भी चाहिए हमारे पास सेरेमिक में मिलेगा।
ओके. डिनर सेट पण आहे त्यांच्याकडे, बघू शकतो. डिनर सेटमध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे. प्लेट्स वगैरे पण मिळतील.
मॉर्निंग सेट भी है हमारे पास, दो का भी है, चार का भी है, और मल्टी यूज़ करके आप ले सकते हैं।
अच्छा.
मसाला के लिए हमारे पास चार का सेट भी है, इसमें दो का भी आ जाएगा, तीन का भी आ जाएगा, और सिंगल सिंगल पीस भी चाहिए तो मिल जाएगा।
ओके.
बर्नी भी है अचार के लिए, सिरका के लिए भी, प्लेट्स भी मिल जाएगा, क्वार्टर प्लेट्स भी मिल जाएगा। ये कॉफ़ी
तसं इकडे मग्स पण आहेत सिरेमिकचे.
मग्स भी है, इसमें आपको अलग अलग सब मिल जाएगा।
त्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला मग्स मिळणार.
साल्ट एंड पेपर के लिए नमकदानी है आपकी।
ओके.
कैंडल के लिए भी मिल जाएगा आपको।
ये कितने में है?
ये वन फिफ्टी टू हंड्रेड तक का है।
ओके.
हैंड डिस्पेंसर्स भी है इसमें।
सिरेमिक का आहे ना सब?
सेरामिक है, सब सेरामिक है।
आणि खूप सारी व्हरायटी तुम्हाला सिरॅमिकच्या ह्याच्यामध्ये मिळेल, बघू शकता. प्लेट्समध्ये आहेत, जार मध्ये खूप छान छान अशी व्हरायटी तुम्हाला सिरॅमिक मध्ये मिळेल. याचा फ्लॉवर पॉट आहे ना?
फ्लावर पॉट है।
सगळे तुम्हाला फ्लॉवर पॉट मिळणार आहेत, बघू शकतात. आणि छान छान फ्लॉवर पॉट मध्ये व्हरायटी तुम्हाला मिळेल.
ये सारा फर्नीचर हमारा टीकवुड में बना हुआ है।
अच्छा.
इसमें आपको बहुत सारे फोल्डिंग्स भी डिजाइन मिल जाएंगे, आपको फोल्ड कर सकते हैं, कर सकते हैं, स्पेस सेविंग रहेगा। ये हमारा मुंबई से बना हुआ है सर, मलाड में मेरा मैन्युफैक्चरिंग है।
ओके.
ये पूरा सब टीकवुड में है हमारे पास, जितना भी ये सब साग में है, पूरा साग का हंड्रेड परसेंट है। ये कम बेड भी है हमारे पास,
अच्छा. ये पूरा मतलब सागवान में है?
सागवान में आपको मिलेगा।
ओके.
इधर देखिए आप, हमारे पास क्रॉकरी यूनिट भी है। इसमें आपको सेल्फ मिल जाएंगे, इसमें आप क्रॉकरी रख सकते हैं, बुक सेल्फ बना सकते हैं, शो पीस भी रख सकते हैं।
ओके.
हमारे पास अभी यहाँ पे दो डिजाइन है, हमारे पास बहुत सारे डिजाइन आपको मिल जाएंगे। ये लिमिटेड स्टॉक है यहाँ पे, बट आपको जैसे भी है हमारे पास फोर का, सिक्स का जैसे चाहिए और मिल जाएगा।
ओके. और ये? अच्छा.
ये पूरा ब्रास का वर्क किया हुआ है इस पर।
ओके, ब्रास का वर्क किया हुआ है.
हाँ, ये प्योर टीकवुड में। ये हमारे पास फोल्डिंग डाइनिंग भी है, इसको आप फोल्ड भी कर सकते हैं और एक्सटेंड करना चाहे तो एक्सटेंड भी कर सकते
ओके.
हैं। उधर से भी एक्सटेंड होता है, दोनों बाजू से। ये चेयर भी फोल्ड होकर इसके अंदर जाती है।
दोनों बाजू से हो सकते. ओके, अंदर अ, रख सकते हैं. ये क्या रेंज है इसकी?
ये अट्ठाईस तीस हजार के आसपास है।
ओके.
राजस्थान जयपुरी बेडशीट हैंडलूम में भी आएगा ऐसा, खादी हैंडलूम कॉटन में है ये।
अच्छा.
सिंगल चाहिए सिंगल मिल जाएगा, डबल चाहिए डबल मिल जाएगा, पूरा कलर डिजाइन मिलेगा। ऐसा दोहड़ चाहिए तो दोहड़ मिल जाएगा, रजाई मिलेगा। ये भी रजाई है, सिंगल में चाहिए सिंगल मिल जाएगा, डबल चाहिए डबल मिलेगा। इसमें अलग अलग डिजाइन मिल जाएगा, कलर मिल जाएगा, दोनों साइड से अलग अलग डिजाइन रहेगा। ये दोहाड़ आएगा।
अच्छा.
ये खादी हैंडलूम बेडशीट रहेगा, अलग अलग डिजाइन कलर। ये प्रिंटेड में है, राजस्थान जयपुरी बेडशीट है, हैंड ब्लॉक प्रिंट में है। इसमें अलग अलग डिजाइन रहेगा, कलर मिलेगा, डिजाइन। कुशन कवर चाहिए कुशन कवर मिल जाएगा। ये विंडो का डोर का पर्दा मिल जाएगा ऐसा। इसमें और कलर चाहिए कलर मिल जाएगा।
अच्छा, विंडो और डोर के
इसमें और ये सब कलर है, डिजाइन है।
विंडो आणि डोअरचे कर्टन्स पण आहेत तिथे, बघू शकता.
हाँ।
आमच्याकडे काशावटी मसाजर आहे, तळपायाला तेल तूप लावून मसाज करायला.
आपण कसं बाहेर जाऊन मसाज करतो, हे तुम्ही घरातल्या घरात मसाज करू शकता. तळपायांची वात असन, पित्त असन, उष्णताचा प्रॉब्लेम असन, कमी करण्याचं काम करतं. वाताचा पित्ताचा प्रमाण कमी करते. ही सॉफ्ट असते, शुगर डायबिटीजला वापरता येते. याच्यात तुम्हाला असे तीन प्रकारचे अटॅचमेंट येतात. हे टाचा वगैरे दुखणे, मुंग्या येणे, बधीरपणा, सुन्न पडणे, हे त्याला वापरतात. हे प्रॉपर ॲक्युप्रेशरचे पॉईंट प्रेस केले जातात, म्हणजे आपल्या बॉडीचं जे पण ब्लड सर्क्युलेशन असेल ते चांगलं करण्याचं काम करतं. व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम वगैरे असेल ते पण इम्प्रूव्ह करतं. हे सगळं जे आहे हे प्युअर काच, याच्यात I S O certified Indian आहे. याला तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी येते. नेक्स्ट आपल्याकडे असे छोटे मसाजर्स आहेत हेल्थ केअरचे, डोळ्यांसाठी आय मास्क वगैरे आहेत, किनोकी आहे. हेल्थ केअर प्रोडक्ट भरपूर भेटून जाते ना आपल्याकडे, म्हणजे चप्पल्स वगैरे, डॉक्टर चप्पल, आईस बॅग वगैरे, शुगर डायबिटीससाठी क्लिप पण आहे, ॲक्युप्रेशर पॅड आहेत.
नमस्कार मैम, हमारे पास भागलपुर की साड़ियाँ हैं और ड्रेस मटेरियल भी है मेरे पास।
अच्छा,
और ये सब साड़ियाँ हैं।
कैसे है साड़ी?
हमारे पास बारह सौ से स्टार्ट हो जाता है मैडम।
अच्छा,
ये आएगा लीलन कॉटन में, बाटिक प्रिंट रहता है मैडम, पल्लू रहेगा, ऑल ओवर आता है, विद ब्लाउज पीस रहेगा मैम।
ओके,
जी, इसका प्राइस रहता है ट्वेल्व हंड्रेड। जो आपका चैनल के माध्यम से आएगा उसको डिस्काउंट भी मिलेगा मैडम।
ट्वेल्व हंड्रेड.
जी, डिस्काउंट भी मिलेगा, जो आपका चैनल सब्सक्राइब करके आएगा उसको डिस्काउंट भी मिलेगा।
अच्छा, डिस्काउंट भी मिलेगा. ओके,
और हमारे पास आता है एक कतान सिल्क में आता है, पार्टी फंक्शन के लिए बिल्कुल बेस्ट रहती है साड़ियाँ और बिल्कुल सॉफ्ट भी रहता है मैडम। आप मटेरियल टच करके देखिए,
हम्म, एकदम सॉफ्ट मटेरियल येईल, बघू शकता.
पार्टी फंक्शन रेगुलर चाहो रेगुलर भी वेयर कर सकते हैं। ये आएगा आपका ऐसा
छान आहे आणि घातल्यानंतर
पल्लू रहेगा, ऑल ओवर आएगा, विद ब्लाउज के साथ रहेगा मैडम। ये ब्लाउज पीस है, प्लेन रहेगा बॉर्डर के साथ।
अच्छा, हे ब्लाउज पीस है,
इसमें भी आपको कलर मिलेगा और अभी जो मैंने बताया कॉटन में उसमें भी कलर मिलेगा आपको।
उसमें भी कलर है,
और एक आता है हमारे पास कतान सिल्क में, ये भी पार्टी फंक्शन के लिए लेटेस्ट चीज़ है, विद ब्लाउज के साथ रहेगा मैडम। इसका कॉस्ट रहता है एटीन हंड्रेड, दोनों का कॉस्ट है एटीन हंड्रेड, डिस्काउंट हो जाएगा।
डिस्काउंट हो जाएगा.
प्रिंटेड आता है, पूरा हैंड प्रिंट किया आता है। ये मल सिल्क के ऊपर प्रिंट किया गया है मैडम, विद ब्लाउज पीस रहेगा।
ओके,
ये ब्लाउज पीस है, ऑल ओवर है, ये ब्लाउज पीस आएगा जी बॉर्डर के साथ।
अच्छा, ये क्या रेंज में है?
इसका रेंज है मैडम एटीन हंड्रेड, जो कि डिस्काउंट हो जाएगा,
ओके, इसमें भी डिस्काउंट हो जाएगा.
डिस्काउंट हो जाएगा मैडम।
नमस्कार, मेरा नाम हिमांशु कुमार है और ये खादी का स्टॉल है. इस पे शर्ट, कुर्ते, हाफ कुर्ते सभी मिलेंगे. ये हाफ कुर्ता रहेगा आपका, जीन्स पे, पैंट पे, ट्राउजर पे, सब पे डाल सकते हैं. रेगुलर यूज करने के लिए बहुत अच्छा समर कूल कपड़ा रहता है. इसका प्राइस साढ़े तीन सौ का एक है, हज़ार के तीन पीस रहेंगे. सेम प्राइस में आपका शर्ट भी आएगा. इसमें भी कलर्स और वैरायटी बहुत सारी मिलेंगी. ये सभी कलर्स एंड वैरायटी रहेगी.
ये आपका लॉन्ग कुर्ता रहेगा. इसका प्राइस फाइव फिफ्टी से स्टार्ट है, एट हंड्रेड तक रहेगा इसमें.
अच्छा.
हाँ, इसमें भी कलर एंड वैरायटी बहुत सारी मिलेंगी. ये सभी कलर्स ही लगे हुए हैं नीचे.
नमस्कार, मुरमुर पापड़ में आपका स्वागत है. हमारे पास आलू मसाला है बनारस का, आलू रतालू है, मखाने का है, चीज पापड़ है, मकई का है, मल्टीग्रेन है, खिचिया पापड़ है, नाचनी है, लहसुन पापड़ है, आलू पापड़ है, बाकी हींग वगैरह है, लोंचा है. बहुत सारे वैरायटी हमारे पास है. हमारा होम डिलीवरी भी है. अगर नंबर चाहिए, नंबर लेके जाओ. हमारा पूरा महाराष्ट्र में होम डिलीवरी होता है, फ्री चार्ज, एक रुपये चार्ज नहीं. घर बैठे भी डिलीवरी कर सकते, होम डिलीवरी कर करवा सकते हैं आप.
नमस्कार मित्रांनो, हे ओमनी केबल्स अँड चार्जर्स एक ब्रँड नेम आहे अंडर अल्ट्रामॅक्स कॉर्पोरेशन. गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्प्युटर रिलेटेड आणि मोबाईल रिलेटेड प्रोडक्ट्स विकतो. जसे की आता तुम्ही इथे पाहाल, हे साधारण नॉर्मल आपले स्टँड, हे सी टाईप केबल्स आहेत. पुढे हे मोबाईल हँगर, चार्जर आहेत, फास्ट चार्जर पण आहेत आपल्याकडे. पुढे हे बोटचे ओरिजिनल आपले हेडफोन्स आहेत, केबल वाइंडर आहे, इंडस्ट्रीयल सेल्स आहेत, रिचार्जेबल सेल्स आणि युनिट आहेत पूर्ण. मला हे ब्रँडेड चार्ली याचे बल्ब्स आहेत, हे डायरेक्ट बल्ब्स आहेत. हे आपल्याकडे असे थ्री पिन आहेत हेवी ड्युटीचे, ते इलेक्ट्रॉनिकमध्ये आलं. ही केबल आहे, ही केबल साधारण अ, फार इझी नाही आहे. हे सी टू सी पण आहे ह्याच्यामध्ये. झालं सी टू सी, हे झालं आपलं सी टू आयफोन, परत हे iPhone to U S B आणि U S B to C झालं. हे अशा फार दुर्मिळ प्रकारची केबल आहे. आणि हे आपले इंटरनॅशनल अडॅप्टर्स आहेत, लॅपटॉप्सचे लाईट्स आहेत. पुढे आलात की इथे आपलं finger counter, camping lamps, camping lamps प्रकारचे दोन आहेत. ही आहे लॉंग रेंज फाय हंड्रेड मीटर्सची full metallic torch, emergency torches आहेत. पुढे ही छोटी टॉर्च आहे, पॉकेट टॉर्च म्हणतात. ही लॉंग रेंजची एक किलोमीटरची टॉर्च आहे, जिथे आपण कॅम्पिंगला किंवा कारमध्ये ठेवू शकतो. हे आपले टॅबलेट्स आहेत, टॅबलेट स्टँड आहेत, लॅपटॉप स्टँड आहेत. हे ब्रँडेड आपले थ्री पिन आहेत.